नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की एक बंदिस्त शेळीपालनाला जर सुरुवात करण्याचा तुम्ही एक विचार करत असाल, तरुण मित्र असो किंवा एक शेतकरी मित्र असो, तर मित्रांनो बंदिस्त शेळीपालनाला जर तुम्हाला एक सुरुवात करायची असेल तर बंदिस्त शेळीपालनामध्ये कशा पद्धतीच्या शेळ्या खरेदी कराव्या आज आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा, पूर्णतः मोकळी चर्चा होणार आहे आणि एक माझा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करतो. अशा पद्धतीने जर तुम्ही हा शेळीपालनाला सुरुवात केली तर शंभर टक्के तुम्हाला एक सुरुवातीला किंवा सु काही दिवसाच्या नंतरसुद्धा किंवा काही कालावधी तुम्हाला एक वर्षानुवर्षे अडचणी कमी प्रमाणात येईल अशा पद्धतीने सुरुवात केला तर. तर सुरुवात जर बघा स्टार्टिंगला जर तुम्हाला अडचणी आल्या तर मग तुम्ही व्यवसायाकडे वळत नाही. हा एक मुद्दा खूप भारी आहे. म्हणजे एक का कंटाळा करताय की एक लॉसच होतं आहे किंवा अशाच भानगडी, त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप खास होणार आहे मित्रांनो. बघा सुरुवातीला बघा एक सर्वसाधारण माहिती देतो आपण आपले चॅनलवरती. सुरुवातीला बघा सुरुवात करताना अनुभव नसेल किंवा काहीच नसेल तर शंभर टक्के एक थोडासा वेळ थोडासा वेळ म्हणजे का आता आता बघा तुम्ही एक काही मित्र म्हणतात की एक पाठीमध्ये खूप वेळ असा लागतोय की पिल्ले लवकर मिळत नाही. तर मित्रांनो त्या वेळामध्ये जे तुम्हाला एक पाटी एक लवकरात लवकर पिल्ले देत नाही मला मान्य आहे, पण त्याच्यामध्ये जो वेळ मिळतोय त्या वेळामध्ये तुम्ही एक खूप काही तुमचं एक शेडमध्ये बदल करू शकता किंवा शेळ्यामध्ये सुद्धा किंवा त्यांच्या एक काय काय अडचणी येतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक शिकायला मिळतं आहे. तर हा खूप म मुद्दा चांगला आहे. तुम्ही जर याच्यावरती काम केला बघा सुरुवातीला एक चार चार महिन्याचे किंवा पाच पाच महिन्याच्या पाटी खरेदी करायच्या आणि पाटी खरेदी करताना <clears throat> चांगल्या पद्धतीच्या पाटी खरेदी करायच्या. तर मित्रांनो त्या पाटीचे एक चांगल्या पद्धतीने एक बंदिस्तमध्येच जशा खरेदी केल्या तशा पद्धतीने एक बंदिस्तमध्येच त्यांचा एक संगोपन करायचा. तर त्यांना मग सुरुवातीपासून काय लागते बंदिस्त शेळीपालनाची म्हणजे एक बंदिस्त राहण्याची खाण्याची एक त्यांना एक सवय लागते. त्याच्यामुळे ते एक दिवसेंदिवस ते वाढतच चालले किंवा दुसरं तिसरं चौथं अशा चार चार पाच पाचही वेतं दिले पण त्यांना एक सुरुवातीपासून एक सवय राहते, त्याच्यामुळे ते एक लवकर बंदिस्त होतात. तर अशा पद्धतीने जर केलं तर मग त्याच्यामध्ये अडचणी काहीच मिळत नाही. तर दुसरा मुद्दा म्हणजे बघा आ आपण एक शेळी खरेदी करताना आता काही मित्र बघा शेळीपासूनच एक खरेदी करतात आणि शेळी पालनामध्ये एक शेळ्या कशा खरेदी करतात बघा ते, जेणेकरून एक जास्तीत जास्त सदृढ शेळी असते का तशा पद्धतीच्या शेळ्या त्या बंदिस्त शेळी पालनामध्ये एक आणतात आणि त्यांचा त्यांना एक अडचण काय होती किंवा अडचण काय बघायला मिळते ते सुद्धा तुम्हाला सांगतो. सुरुवातीला बघा बाजारामध्ये किंवा एक शेळी खरेदी करता करायला गेले तर त्यांना एक बघा जास्त एक सदृढ शेळी किंवा तशा शेळी आवडतात त्यांना. मग ते शेळी खरेदी करताना ते काय करतात आपल्या शेळीवरती आणला आणि त्यांना एक ते फिरस्ती आहे की बंदिस्त आहे हा कोणी विचारत नाही, फक्त शेळी खरेदी करायची काय करायची आणि त्यांच्यानंतर आपल्या एक शेडवरती शेळ्या आणल्याच्या नंतर मग ते शेळ्या एक आपल्या याच्यावरती सूट होत नाही किंवा एक जेवढी एक सदृढ शेळी आहे तेवढी एक आपल्या शेळीवरती खराब होती येऊन. तर हा कारण खूप या कारणामुळे एक बघा तर खरेदी करताना मित्रांनो शेळी खरेदी कशी करावी, एक सदृढ किंवा एक खराब क्वालिटीची. सदृढ जर खरेदी केली मित्रांनो शंभर टक्के ती तुमच्याजवळ येऊन, सोपा मुद्दा आहे बरं का, आपण जास्त काय आविढवी सांगत नाही कोणाला, तर सोपा मुद्दा आहे एक. बघा तुम्ही आ, जास्त सदृढ जर शेळी आणली तर ती आपल्या इथं शेळीवरती येऊन एक खराब होणार, म्हणजे त्याचा एक पुढच्या याच्या मालकाजवळ, मी खूप व्हिडिओमध्ये सांगतो काही शेतकरी मित्रांना, त्याच्या एक पुढच्या मालकाजवळ कशा पद्धतीने संगोपन होता, काय खुराक होता, काय आपल्याला काय माहीत नसतंय, किंवा हवामान म्हणजे काही राहणीमानमध्ये थोडा एक बदल पडतंय, त्यामुळे शेळी एक आपल्याकडे सूट होत नाही. तर मित्रांनो शेळी खरेदीच करताना एक खराब क्वालिटीची, खराब म्हणजे एकदम आजारी शेळी नाही, आणि एक दुसऱ्या ते तिसऱ्या वेताची एक म्हणजे थोडीशी एक तब्येत डाऊन असली तरी चालतंय, फक्त आजारी नसावी ही काळजी घ्या. तर तशी शेळी आणून आपल्या एक बंदिस्त फार्ममध्ये एक सेट करा, म्हणजे एक ती सुरुवातीपासूनच एक खराब आहे मित्रांनो, म्हणजे त्या शेळीला एक काही खाद्य त्याच्या पुढच्या मालकाजवळ मिळले मिळलेला नसतोय, त्या कारणामुळे एक तुम्ही जर चार दोन दिवस त्याची एक सुरुवातीला एक चांगली सोय घेतली तर ती बंदिस्त शेळीपालनामध्ये शंभर टक्के सेट होती. तर हा एक मुद्दा झाला मित्रांनो. आणि तिसरा म्हणजे एक, आता काही मित्रांनो वाटतंय एवढं, आता तिसरा ऑप्शन बी देतोय तुम्हाला, जे आवडेल त्याच्यावरती शंभर टक्के तुम्ही एक काम करा. आणि एक तिसरा म्हणजे मित्रांनो शेळी डायरेक्ट शेळीच खरेदी करताना जर तुम्हाला एक बंदिस्त बंदिस्त शेळी पालनामध्ये जशी शेळी आणली तशीच एक सेट करायची असेल तर मग मित्रांनो शेळी कोणती इतर बाजारा बाजारातून खरेदी करण्यापेक्षा किंवा इतर कुठून आपल्या शेतकरी मित्राकडून घेण्यापेक्षा, मुक्त संचारमध्ये शेळी जे फिरतात ते घेण्यापेक्षा जे आपले एक बंदिस्त फार्म असेल तुमच्या जवळपास कुठे एक, तर त्या फार्मला एक विजिट करा किंवा तिथून एक शेळ्या तुम्ही एक खरेदी करू शकता, जेणेकरून काय होईल ते शेळ्या एक तुम्हाला जशा आणल्या तशा एक बंदिस्त होईल. पण ते शेळ्यांचं एक संगोपन कशा पद्धतीने हे मित्रांनो आहे त्यांच्या शेडवरती, त्याच्यामध्ये सुद्धा ते शेळ्याचं थोडंफार तुमचं एक संगोपन जर हुकला तर अडचणी सुरुवातीला बघायला मिळेल. तर याच्या मागचे जे तू तुम्हाला एक दोन ऑप्शन मी दिलेले तर ते खूप बेस्ट आहे आणि हा सुद्धा एक तसाच काम करेल, पण ते दोनमध्ये जर तुम्ही उतरला मित्रांनो शंभर टक्के अडचण काही येणार नाही. आणि हे तिन्ही बेस्ट आहे, तुम्हाला जे आवडेल शंभर टक्के त्याच्यामध्ये उतरा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडा असले मित्रांनो तर एक जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा कळेल की एक कशा पद्धतीने बंदिस्त शेळीपालनामध्ये शे शेळ्या खरेदी कराव्या आणि सुरुवात कशी करावी. तर जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.